इतकी शांतता आहे की या पक्ष्यांचा किलबिलाट सुद्धा ऐकायला येतोय.
पाच पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधले आहे. समोर गोमुखातून वाहणारे पाणी सतत बाराही महिने वाहत असते. आंब्याच्या बुंदातून जिवंत झऱ्याने येणारे शुद्ध व निर्मळ पिण्याचं पाणी आहे. हे मंदिर फार पुरातन पांडवकालीन असून सुमारे पाच हजार वर्षांपूर्वीचे भगवान श्री विष्णूंचे जागृत देवस्थान म्हणून सुप्रसिद्ध आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Kokan कोस्टल राईड करत असताना मध्यंतरी आपण काही स्पॉट कव्हर करतोय, त्यातलंच हे एक स्पॉट आहे दापोलीमधील asud येथील Keshavraj mandir. आणि आज माझ्यासोबत म्हणजे या पूर्ण राईडमध्ये गौरव आहे, तर प्रत्येक व्हिडिओला मी त्याचं इंट्रोडक्शन करून देणार आहे. <laughs> आणि दोघंजणं फुल धमाल करतोय. गरमी गरमी भरपूर आहे, पण या झाडांच्या सानिध्यामध्ये आणि खास करून या सुपारीच्या झाडांच्या सानिध्यामध्ये थंडावा आहे. ही उंचच उंच अशी सुपारीची झाडं आहेत आणि पूर्ण मंदिर कव्हर करून रिटर्न यायला एक तास लागतो. सर तुम्ही इथे यायचं असेल तर तुम्ही वाया दापोली येऊ शकता. सो चला माझ्यासोबत निसर्गाच्या सानिध्यात. इतकी शांतता आहे की या पक्ष्यांचा किलबिलाट सुद्धा ऐकायला येतोय. या पक्ष्यांच्या आवाजावरती एक रिसर्च झाली होती. त्या रिसर्चनुसार एक थेरपी आहे जी थोडंसं मानसिक संतुलन ज्यांचं बिघडलेलं असतं त्यांच्यासाठी आपलं तर चांगलं आहे. आणि त्यात जर हा आवाज ऐकला ना की एक वेगळी थेरपी आहे ही पक्ष्यांच्या आवाजाची, जबरदस्त आहे. या ओढ्यावरती हा असा ब्रिज बनवलेला आहे. पावसाळ्यात तर आणखीनच याचं रूप निखरत असेल.
दापोलीच्या निसर्गरम्य भागात उभे असलेले Keshavraj mandir हे एक प्राचीन आणि पवित्र स्थळ आहे. मंदिराच्या परिसरातील हिरवेगार जंगल आणि पक्ष्यांचा किलबिलाट करणारे वातावरण मन अगदी प्रसन्न करणारे आहे.
तिथे एका काळ्या दगडातील गोमुख आहे, त्यातून सतत बारा महिने पाणी वाहत असते. मंदिरात काळ्या दगडाची केशवराजाची मूर्ती आहे. सुंदर लाकडी मंडप आहे. तिथे गारवा आहे, छान वारा असतो. Keshavraj mandir हे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यापासून साधारण सात किलोमीटर asud गावात आहे. एका छोट्या टेकडीवर केशवराजाचे मंदिर आहे. तिथे जायची वाट सुपारीच्या वाडीतून जाते. मातीच्या पायऱ्या आहेत, पन्नास एक उतरायच्या. मग नदी आहे, ती ओलांडून पलीकडे गेलं की दीडशे मातीच्या पायऱ्या चढायच्या. आजूबाजूला आंब्याची, रातांब्याची झाडे व टुमदार दगडी मंदिर असे हे मनमोहक निसर्गाच्या सानिध्यात असलेले केशवराजाचे मंदिर. या गावाला निसर्गाने अगदी भरभरून सौंदर्य दिलेले आहे. दापोली हर्णे मार्गावरून जाताना सहा किलोमीटरवर asud बाग ठिकाण लागते. तिथे गेल्यावर हेच अत्यंत सुंदर केशवराज म्हणजेच विष्णूंचे मंदिर आहे.
हे मंदिर फार पुरातन पांडवकालीन असून सुमारे पाच हजार वर्षांपूर्वीचे भगवान श्री विष्णूंचे जागृत देवस्थान म्हणून सुप्रसिद्ध आहे. पाच पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधले आहे.
तर आता मस्तपैकी केशवराज मंदिराचं दर्शन घेतलं आपण आणि तिथे पाच दहा मिनटं बसलो. आत्मिक सुख, आत्मिक सुख बोलतात त्याला.
एकदम खूप मस्त.
खूप जबरदस्त वाटलं. येताना पूर्ण घामाने डबडबलो होतो, फक्त पाच सात मिनटं बसलो की पूर्ण सुकून गेलं. पक्षाचा आवाज येतोय. ओके, एवढा हार्ड ट्रेक नाही आहे, दहा ते बारा मिनिटाचा ट्रेक आहे. आम्ही दहा बारा मिनिटात आलो.
हां.
थोडंसं उतरायचं आहे आणि थोडंसं चढायचं आहे, थोडं जास्त चढायचं आहे, पण येताना परत रिटर्न जाताना जास्त उतरायचं आणि थोडंसं चढायचं आहे. सो जबरदस्त असं इथला अनुभव होता. सो तुम्ही या भागामध्ये आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या, दर्शन घ्या. बोलतो बरोबर.
बरोबर आहे.
येस.
आम्ही आलो सुद्धा तुम्ही पण या.
<laughs> आम्हाला खाली सांगितलं की जाऊन यायला एक तास लागतो, पण एवढा वेळ लागत नाही.
हा.
जर पण तुम्हाला इथं थांबला थोडा वेळ तर तेवढा वेळ लागेलच, पण ट्रेक हार्डली दहा बारा मिनिटाचा आहे. तर आता आमची इथून पुढे कोस्टल राईड कंटिन्यू असणार आहे. हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. सो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत, म्हणजे पुढच्या जो येईल तो.
हम्म.
लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.